STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
रविवारी विट्याचा राजा मंडळाचा महाप्रसाद, अनिल भाऊंची अनुपस्थिती जाणवणार. नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते पार पडली विट्याच्या राजाची महाआरती. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन केल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर यांनी दिली आहे. मंडळाचे आधारस्तंभ व टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे आकस्मिक निधन झाल्यानं विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ मित्रपरिवाराच्या वतीनं गणेशोत्सव यावर्षी साधेपणानं करण्याचा निर्णय घेतला. गणेशोत्सव साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेतला असला तरी भाविकांसाठी मात्र विट्याच्या राजाची मूर्ती 10 दिवस दर्शनासाठी खुली आहे. परंतु भाविकांसाठी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 ते 10 या वेळेत महात्मा गांधी विद्या मंदिराच्या पटांगणावर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. प्रतिवर्षी विट्याच्या राजाच्या महाप्रसादाचा 15,000हून अधिक भाविक लाभ घेतात. यावर्षी देखील योग्य व नेटकं नियोजन करण्यात आलंय. परिसरातील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिवर्षी विट्याच्या राजाच्या महाप्रसादाला स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांची न चुकता उपस्थिती असायची. प्रत्येक भाविकाची ते आस्थेने व आपुलकीने विचारपूस करायचे. आमदार अनिल भाऊ यांच्या निधनानंतर प्रथमच येणाऱ्या या गणेशोत्सवात होणाऱ्या महाप्रसादाला त्यांची अनुपस्थिती मात्र प्रकर्षानं जाणवणार आहे. परंतु तरीही महाप्रसादाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर, कार्याध्यक्ष सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली नेटकी तयारी सुरू असल्याचं उपाध्यक्ष अभिजित पवार उर्फ पप्पू दाजी यांनी सांगितलंय. नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते पार पडली विट्याच्या राजाची महाआरती. ऊन, वारा, पाऊस सर्व ऋतूंमध्ये आपल्या जीवाची कसलीही काळजी न करता स्वच्छता कर्मचारी आपलं शहर स्वच्छ ठेवून शहरवासियांची काळजी घेत असतात. या स्वच्छता कर्मचाऱ्यांनाही कुठेतरी सन्मान मिळावा, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशानं परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विटा शहरातील सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते विट्याच्या राजाची महाआरती करण्यात आली. विटा नगर परिषद कार्यक्षेत्रात स्वच्छतेचं काम करणाऱ्या तब्बल 136 माता भगिनी व पुरुष मंडळींना माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे यांच्या मार्गदर्शनाखाली विट्याच्या राजाच्या महाआरतीचं आज निमंत्रण देण्यात आलं. या निमंत्रणाचा आदर राखत या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीनं राजाची महाआरती पार पडली. मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर, उपाध्यक्ष अभिजित पवार उर्फ पप्पूदाजी, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे यांच्या व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. मंडळाच्या वतीने स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. स्वच्छता कर्मचारी हे अत्यंत कष्टाने आपल्या शहराची देखभाल करतायत.
व शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू, असं त्यांना कसलीही अडचण आल्यास मदत करू, असं आश्वासन माजी नगरसेवक अमोलदादा बाबर यांनी यावेळी दिलंय. तर विट्याचा राजा हा आपल्या परिसरातील श्रद्धेचा व भावनेचा विषय आहे. कधीतरी ही महाआरती आमच्या हस्ते व्हावी व मनोभावे दर्शन व्हावं अशी आम्हापैकी प्रत्येकाची इच्छा होती. ती भावना आज या निमित्तानं साकार झाली, याचा आम्हाला मनोमन समाधान आहे, अशा भावना स्वच्छता कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्या आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.